जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घोषित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील ऑपरेशन लोटसला अकोले तालुक्यातून सुरुवात झाली असून अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन श्रीमती सुनीता भांगरे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश घडून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंगच फुंकले आहे. दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाच्या निमित्ताने संगमनेरात मंत्री विखे पाटील यांनी जिल्ह्यातील असंख्य पदाधिकारी आणि भाजपमध्ये येण्यास उत्सुक असल्याचे संकेत दिले होते. लवकरच ऑपरेशन लोटस होणार असे सूचक वक्तव्य करून एक प्रकारे राजकीय धक्कातंत्राचे संकेत दिले होते. काही दिवसांपूर्वी माजी आमदार वैभव पिचड, श्रीमती सुनीता भांगरे यांनी मंत्री विखे पाटील यांची दिवाळीत भेट घेतली होती. तेव्हापासूनच त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली होती. पिचड आणि भांगरे यांच्यात मंत्री विखे पाटील यांनी योग्य समन्वय साधून अकोले तालुक्यातूनच राजकीय धक्कातंत्राला सुरुवात केली आहे. मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष आदा रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीमती भांगरे, दिलीप भांगरे यांच्यासह अकोले तालुक्यातील अनेक गावांचे सरपंच आणि कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जलसंपदा तथा पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार वैभव पिचड, ज्येष्ठ नेते सीताराम भांगरे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष सुहास वहाडणे, विनायकराव देशमुख यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष आदा रवींद्र चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व कार्यकर्ते भाजपमध्ये आल्याबद्दल स्वागत करून तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही देऊन सबका साथ सबका विकास या मंत्राने अहिल्यानगर जिल्ह्यात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून चांगले काम सुरू आहे. आपण आपल्या भागात चांगले काम करून पक्ष संघटनेच्या विस्तारासाठी काम कराल अशी अपेक्षा व्यक्त केली. मंत्री विखे पाटील यांनी आपल्या भाषणात भांगरे परिवाराने भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन करून अकोले तालुका संपूर्ण भाजपमय करण्यासाठी सर्वांचा झालेला पक्षप्रवेश महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास व्यक्त करून अकोले तालुका शतप्रतिशत भाजप करण्याचा निर्धार व्यक्त केला. माजी आमदार वैभव पिचड यांनी मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या पुढाकाराने झालेला पक्षप्रवेश आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असून तालुक्यातील सर्व गट आणि गणात भाजपाचे उमेदवार विजयी करण्याची त्यांनी आश्वासित केले.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका, हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतं. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर बनवणे. तर आज खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.